नमस्कार मी द न्यूज चा बातमीपत्रात सर्वांचं स्वागत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेलिगले यांनी सोलापूरच्या समांतर जलवाहिनीचा प्रश्न आता मार्गी लागत असून हे काम आता अंतिम टप्प्यात असल्याचं सांगत या कामाबाबत समाधान व्यक्त केला सोलापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रातील विविध प्रश्न तसंच विविध विषयांबाबत आयुक्त शीतल तेलिउगले यांनी बुधवारी सविस्तर आणि सखोल चर्चा केली याप्रसंगी महापालिका क्षेत्रामध्ये वृक्षारोपण असो तसंच अलीकडे जाहीर करण्यात आलेला नवा विकास आराखडा याबाबतही त्यांनी विविध प्रश्नांना उत्तरं दिली तसंच सोलापूरच्या विकासासाठी आगामी धोरणं काय असणार याबाबत उपस्थितांना त्यांनी माहिती दिली पाहूयात पालिका आयुक्त शीतल तेलिउगले काय म्हणाल्या ते

माझं स्वागत करायला शुभेच्छा द्यायला येत होती तिथून या शहरातला जो जिवाळा आहे लोकांचा तर तो मला कळाला आणि सोलापूर माझं होम डिस्टिट नाही आहे म्हणजे मी काही परत येणार नाही माझं होम डिस्टिट नाही आहे परंतु म्हणजे आपण जर बघितलं तर लोकप्रतिनिधीने मतदारसंघाच्या बाउंड्रीज असतात परंतु लोक नगरसेवक असतील आमदार असतील खासदार असतील किंवा काही पण या बाउंड्रीज मध्ये विकास होत जातो परंतु मला पहिल्या दिवसापासून आय एम व्हेरी मच सगळे शहर असतं त्यामुळे माझा पहिल्या दिवसापासून अजेंडा होता की जे प्रश्न सगळ्या शहराचे आहेत पण तरी कोणते आहेत त्यांना रेटणार कोण नाही ते प्रश्न मी मागे लावले पाहिजे आणि मी पहिल्या दिवसापासून तेच केलं ज्या प्रश्नांना कोणी वाली नाही म्हणून आपण पण जे प्रश्न ते आम्ही मार्गी लागले सगळ्यात मोठा प्रश्न होता तो म्हणजे चव्याहत्तर जानेवारी तुम्हाला सगळ्यांना माहिती किती वर्षांपासून प्रकडलेला आहे एकशे दहा महिन्याची होती मग एकशे सत्तरची झाली मग पुन्हा त्याच्यामध्ये आणखी विलेशन आमदाराकडून केरळला गेले किंवा मसुरीला गेले तरी आम्ही बी सीवरती त्याच्यात भेट

जैकवेल कंप्लीट के लिए जैकवेल हो 18 मीटर बाई तीस मीटर बाई चालीस मीटर ये उनका खड़ा लाए मगर तो आरक्षण अपने कार्य नहीं ला रहे थे अन्य जुमा का ये होता है तो आरक्षण ही नॉर्मल जुमा पालना आहे पर शहर के पार्ट में आरक्षण कुंडों टाकावे लागतील में आरक्षण पूर्व ये टक्कर में नहीं है लगते सोलह पूर्व आता जाज केवळ असा तो विकास आराखडा बनवलेला आहे त्याच्यात मानकांच्या दृष्टीनं आमची जी, जी केगावची आहे ती शंभर टक्के जमीन मोठी रिझर्वेशन झाली होती तेवढी आमच्या पाठपुरामुळे आमच्या ताब्यात आली महापालिकेच्या तिथं आम्ही स्टेडियम बनवणार आहोत सोलर पार्क साठी बांधत असतात त्याच्यासाठी जेवढी गरजेची तेवढी ठेवलेली आहे जेव्हा आपण मोठ्या स्कीम्स सेंट्रल गवर्नमेंटला सादर करतो तेव्हा त्यांचा विषय असतो तुम्ही ग्रीन इनिशिएटिव्ह काय घेतले ते दिले तर मात्र देतील ना आमचं म्हणणं आहे आम्ही सोलार पार्क उभा करतो तिथं हो। सगळी जी सोलार एनर्जी तयार होईल आम्ही ग्रीड मध्ये सोडतो नेटवीड रेंगनी त्याच्या अगेन्स्ट वी आर बल्क कन्झ्युमर इलेक्ट्रिसिटीचे त्याच्या अगेन्स्ट

उजनी समांतर वाहिनीला द्यायचा असेल कर्जांच्या परत पेढी असतील काही असेल हे सगळे पैसे आम्ही त्याच्यामधून भरव भरलेले आहेत आणि आपण एक शासनाने जीएसटीची ग्रांता पण वाढवून दिली जे आहे त्यातलं जे यांनी मुद्दा बजेट नवीन लोकांना कळत नाही वगैरे वगैरे तर बजेटमध्ये पुस्तक नाहीये आहे त्याच्यात प्रत्येक गोष्ट तयार करताना अनेक हजारो वेळचा आहेत त्याच्यात छोट्या छोट्या बाबी आहेत ह्या सगळ्यांचा विचार करून म्हणजे एक थोडक्यात शहर हे असं आहे काम हार्ट असत जीवंत माणसाचं हार्ट पंप म्हणजे ते असं नाही ना हार्ट बाजून काढून इकडे काहीतरी करतो ते हार्ट चालू ठेवून ज्या रोजच्या सुविधा आहे त्या चालू ठेवून आम्ही गोष्टी प्रोजेक्ट ज्या आहेत ते कम्प्लीट केले हे सगळे करत असताना माझी टीम तर चांगली आहेच आहे परंतु तुम्हा लोकांचं पण सहकार्य असतं इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून इतर अनेक दृश्य अदृश्य हात असतात ते काय आपण म्हणतो ना चांगल्या कामाला चांगले जास्त लोकांचे हात लागतात तसे अनेक हात लागतात अनेक कॉन्टॅक्ट आपण मला यूज करता आले इतक्या वर्ष सर्व्हिस केल्यानंतर वेगवेगळ्या पातळ्यांचे संबंध असतात परंतु एकदा ते काम माझ्या शहरासाठी महत्वाचं आहे आणि ते करणं गरजेचं त्याच्यासाठी बरोबर मार्ग निघत जातात कोणाला बोललं तर काय होतं कुठून काय केलं तर काय होतं असे अनेक विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न मी सव्वा दोन वर्षात केला अजून पण जे जेव्हा माझी बदली होईल होईल त्या शेवटच्या दिवसापर्यंत इथले प्रोजेक्ट कसा मार्गी लावता येतील ला आणि आणखी परमनंट सिस्टीम कशी तयार करता येईल इन्फ्रास्ट्रक्चर एखादा व्यक्ती केंद्रित काहीतरी व्यवस्था असते समजा आपण म्हणूया की जे ड्राईव्ह घेतोय समजा एखादे कमिशनर आले स्वतःच रोडवरती उभे राहून जे ड्राईव्ह चालू उत्तम इनिशिएटिव्ह आहे जसं ते माणूस बाजूला जात तसं ते जातं व्यवस्था ही इन्स्टिट्यूशन निर्माण करता आली पाहिजे पायाभूत सुविधा ज्या व्यक्ती केंद्रित नाही हे कमिशनर ते कमिशनर ते कमिशनर कोणी आलं आणि गेलं तरी त्याच्यामध्ये फरक नाही पडला पाहिजे हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही